शासन करण्याचे सामर्थ्य ह्या मामात आहे. मामाची आरती तुम्ही आम्ही ऐकतो. उन्मत्ताला मामा शासन करतो. जो उन्मत्तपणा मामाच्या दरबारात येऊन उन्मत्तपणा करण्याचं काम करतो, त्याला सुद्धा शासन करण्याचं सामर्थ्य ह्या श्री सद्गुरू संत बाळूमामामध्ये आहे. म्हणून जग जनार्दन मामाची आराधना करतो. आज अनेकाला वाटतं की महाराष्ट्रामध्येच बाळूमामाला पूजतात किंवा महाराष्ट्रापुरतच बाळूमामाची आराधना करतात, असं काही नाही. आज कर्नाटक असेल, त्यानंतर आंध्र असेल, MP असेल, गुजरात असेल. गुजरातची एक जज महिला बाळूमामाची, बाळूमामाचा आणि तिच्या अर्थार्थी काही संबंध नव्हता. ती गुजरातची होती. हायकोर्टाची जज महिला होती. हायकोर्टाची जज महिला, तिनं जे निकाल देईल, कारण तो निकाल कारण त्याने परिपूर्ण करणे पुढे यायचा. तर ती निकाल कशी द्यायची? एखादी गरीब माणूस आहे आणि तिच्या कोर्टामध्ये ते खटलं चालू आहे, तर त्या खटल्याला ज्यानं जास्त पैसे देईल त्याला ती निकाल द्यायची, ज्यानं पैसे देत नाही त्याला ती निकाल द्यायची नाही. कारण ती जज आहे, हायकोर्टाची महिला होती. मामानं समाधी घेतली होती. 4 सप्टेंबर 1966 ला श्री सद्गुरू संत बाळूमामानं समाधी घेतलेली होती आणि त्या माऊलीचं ते कार्य चालू होतं. तर मामानं स्वप्न दृष्टांत दिलं, समाधीतून स्वप्न दृष्टांत दिलं. कशातून? समाधीतून मामानं स्वप्न दृष्टांत दिलं. आणि पहाटे 3 वाजता त्या माऊलीला स्वप्न दृष्टांत दिलं, सांगितलं, अगं बाई, जगाचा न्याय करणारा मी इथं बसलोय आणि जगाचा न्याय करणारी तू कोण आहे? काय खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं तू कोण करणार आहे? जगाचा न्याय निवाडा करणारा मी इथं बसलोय आणि तू त्याने जगाचा न्याय निवाडा करणारी तू कोण आहे? अशा शब्दात मामानं त्या माऊलीला कारण चमकावण्याचं काम केलं. त्या माऊलीला समजलं नाही, कारण दुसऱ्या दिवशी सुद्धा मामानं स्वप्न दृष्टांत दिलं. असं 5 दिवस सलग स्वप्न दृष्टांत दिलं आणि पाचव्या दिवशी मामानं सांगितलं, तुला मला बघायचं ना मी कोण आहे ते, मला बघायचं ना मी कोण आहे, तर एकदा माझ्या समाधीचं दर्शन घे, त्याला समजेल मी कोण आहे. की हायकोर्टाची जज महिला असल्यामुळे त्या माऊलीला खरोखर 5 दिवस मामा झोपू देत नव्हते. तर खरोखर त्या माऊलीला दुसऱ्या दिवशी उठली, सहाव्या दिवशी उठली, आपल्या मालकाला बोलून घेतलं, मालकाला सगळी हकीकत सांगितली की मला काही करून त्या समाधीचं, त्या देवाचं मला दर्शन घ्यायचं. म्हणून त्या माऊलीला खरोखर सगळे रजा पेजा सगळं काही नियोजन आखणीत करण्याचं काम केलं. त्यानं गाड्या घेतल्या, 2 गाड्या घेतल्या. आता देवाचं समाधीचं दर्शन घ्यायचं, पण आता सगळ्यात अरे समाधीचं दर्शन म्हणजे कोण्या देवानं समाधी घेतली, कुठे घेतली आहे? तर महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. मग चला आता महाराष्ट्रामध्ये, आता नाही पता नाही त्या माऊलीला कोण्या ठिकाणी यायचं सुद्धा सांगितलं नव्हतं मामानं. फक्त माझ्या समाधीचं दर्शन घे. समाधी मात्र तिला स्वप्न आणि स्वप्नामध्ये मामानं दाखवली होती.
ती माऊली आली.
संत्या दुकान.
हायकोर्टाची जज महिला असल्यामुळे तिच्यापाशी सर्व काही आणि परवाना तिच्या जवळ होत्या. कारण ती महिला महाराष्ट्रामधील प्रत्येक देवस्थानामध्ये जायला लागली. जाण्याच्या अगोदर सगळ्या सुविधा उपलब्ध, ज्या देवाचं दर्शन घ्यायचं त्या देवाच्या डायरेक्ट दर्शनाची सुविधा तिला उपलब्ध राहायची. कारण ती माऊली जायची, देवाचं दर्शन घ्यायची, समाधीचं दर्शन घ्यायचं, समाधी बघायची. त्या माऊलीनं सांगितलं, माझ्या स्वप्नात जी समाधी आहे ती अजिबात समाधी हे देव नाही. ती माऊली दुसऱ्या देवस्थानामध्ये जायची. असा सलग 8 दिवस ती महाराष्ट्रामध्ये फिरत होती. 8 दिवस फिरून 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 ती माऊली कंटाळली. माऊलीचं कुटुंब कटाळलं, पण बाळूमामाच्या समाधीचा तिला अजिबात तपास लागला नाही. ज्यावेळेस आळंदीतून बाहेर पडले आणि त्यावेळेस रोडवर बसून त्या रोडवर गाड्या लावल्या आणि एका झाडाखाली बसले. मालकाचं आणि पतीचं आणि पत्नीचं भांडण लागलं. मालक म्हणायला लागला की 8 दिवस झाला आपण बोंबलत फिरतोय, पण 8 दिवस झाला आपल्या त्या देवाचं समाधीचं दर्शन झालं नाही आपल्याला. मग आज आपण आपल्या परत आपल्या गावी जाऊ आणि परत त्याचा तपासणी करून नंतर परत आपण तिथं येऊ. मालकीन म्हणायला लागली, नाही, मला त्या समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय मी कुठं जाणार नाही आणि वापस येणार नाही. मला समाधीचं दर्शन झालं की नंतर मी परत येणार. असं मामाला खरोखर ती माऊली आपल्या मालकाला सांगायला लागली. कारण मामाला तर समाधी घेतलेली आहे. मार्ग दाखवण्यासाठी जगाचा मालक स्वतः स्वतः स्वरूप घेऊन परत त्या रोडनं एक 50-50 मेंढ्या घेऊन त्या ठिकाणी आपल्या डोक्याला जरीचा फेटा, खांद्यावर गोंगडी, 3 बटणी शर्ट, पायामध्ये कोल्हापुरी पायतण आणि आपलं तेच स्वरूप घेऊन मामा म्हाताऱ्या स्वरूपात मामा मेंढ्या घेऊन जात होते. कशासाठी? त्या माऊलीला फक्त मार्ग दाखवण्यासाठी मामा तिथं आलेले होते. मामा त्या माऊलीपाशी गेले, त्याने त्यावेळेस ते बोलायला लागले. त्याचं भांडण बघून मामा ते भांडण मिटवण्याचं आणि थांबवण्याचं काम केलं. आणि मामा मराठीतून त्यांना बोलायला लागले आणि ते हिंदीतून मामाला बोलायला लागले. त्यास दोघांच्या भाषेचं रूपांतर ऑटोमॅटिक व्हायला लागलं आणि एकूण एकाला प्रत्येक गोष्ट समजायला लागली. त्यास मामाला त्या दोघा पती पत्नीला विचारलं की वादविवाद कशामुळे चालू आहे, काय म्हणून चालू आहे, त्याचे कारण काय? त्याला श्री सद्गुरू संत बाळूमामानं त्या ठिकाणी खरोखर विचारल्याच्या नंतर ज्यावेळेस मामाने विचारलं, त्या पती पत्नीनं सांगितलं की आम्हाला 5 दिवस झाला माझ्या पत्नीच्या स्वप्न दृष्टानामध्ये एका भगवंताची समाधी येते आणि त्या समाधीमधून देवानं मला आणि सांगितलेलं की माझ्या समाधीचं दर्शन घे, मी कोण आहे ते मला बघायचं असेल. म्हणून 8 दिवस झाला मी फिरतोय, पण त्या 8 दिवसामध्ये मला अजिबात त्या ठिकाणी खरोखर त्या समाधीचं मला दर्शन आजपर्यंत घडलं नाही. 8 दिवस झाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक देवस्थानाची भेट घेतली, पण त्या देवाची भेट अजून झालेली नाही. त्या देवाच्या समाधीची भेट आम्हाला दर्शन घडलं नाही. त्याला श्री सद्गुरू संत बाळूमामानं म्हाताऱ्या स्वरूपात त्या माऊलीला सांगायला सुरुवात केलं, त्या दोघा पती पत्नीला, तुम्ही आज 8 दिवस झाले फिरताना, आता शेवटचा एक मी तुम्हाला मार्ग सांगतो, त्या मार्गाने तुम्ही पुढे जावा. जर ते तुम्हाला जी स्वप्न दृष्टामध्ये ज्या उपदेश केलेल्या ज्या समाधीतून त्या भगवंतानं, कारण त्या भगवंताची एकमेव एकाच ठिकाणी समाधी आहे आणि ते दर्शन घ्या. आणि जर तुम्हाला स्वप्न दृष्टानं झालेली जी समाधी, कारण तिथं जर तुम्हाला भेटली तर 100% तिथून पुढे तुमचं तुमचं कार्य तुम्ही कार्य करा. आणि जर ती समाधी आणि तो देव जो उपदेश देणारा जर तो भगवंत नसेल तर तुम्ही तुमच्या गावाकडे तुम्ही मार्गस्थ व्हा, म्हणजे तुम्ही वापस जावा, असं मामाचा म्हणण्याचा उद्देश होता. त्याला श्री सद्गुरू संत बाळूमामानं सांगितल्याच्या नंतर खरोखर त्या पती पत्नीनं ठरवलं की शेवटच्या आता दर्शन घ्यायचं आणि शेवटचं जर त्या देवाचं मंदिर नसेल किंवा ती समाधी नसेल तर परत आपण जायचं, हे सर्वांना ठरवलेलं होतं. तर त्यावेळेस मंडळी खरोखर श्री सद्गुरू संत बाळूमामांना सांगितलेल्या माध्यमातून त्या दोघंही पती पत्नी सगळं कुटुंब सगळं गाड्यामध्ये बसले. कारण मामानं सांगितलं होतं की इथून कोल्हापूरला जावा. कोल्हापूरमधून आदमापूर म्हणून एक छोटस गाव आहे, त्या गावामध्ये एक थोर वीर भगवंतानं समाधी घेतलेली आहे आणि त्या समाधीचं दर्शन घ्या असं मामानं आणि मार्ग दाखवून दिलेला होता. त्या मार्गाने ते निघाले. ती कोर्टा आणि खरोखर हायकोर्टाची जज महिला ती माऊली गेली, कोल्हापूरमध्ये दाखल झाले, कोल्हापूरमधून आदमापूरमध्ये आले. पण ज्या प्रत्येक देवस्थानामध्ये त्यांची सुविधा होत्या, पण ज्या श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या दरबारात आले त्यांना ती सुविधा भेटत नव्हती. कारण त्यांना एक लागलेलं वळण होतं की देवापाशी आलं की डायरेक्ट दर्शन घेणे आणि जाणे, डायरेक्ट दर्शन घेणे आणि जाणे. कारण तिला सन्मान होता, कारण तिला एक पदवी होती, त्या पदवी अनुसार तिला एक सन्मान दिलेला होता आणि त्या सन्मानानं त्याने ती माऊली देवाची आराधना करायची. तर मंडळी खरोखर ज्या श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या दरबारात आल्याच्या नंतर चौकशी घेतली की आम्हाला आम्ही आणि हे आपल्या त्या माऊलीचं महत्व सांगितलं, त्यातल्या मेजरला सांगितलं की बाबा ही हायकोर्टाची जज महिला आहे आणि ते तिथून इथवर आले त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी, यांना डायरेक्ट दर्शन घेण्यासाठी काही सुविधा आहे का, असा प्रश्न केल्याच्या नंतर खरोखर त्या मेजरनं सांगितलं, तुम्हाला जर गडबड असेल तर मुख दर्शन घ्या आणि गडबड नसेल तर रांगेत उभा टाकून दर्शन.